ॐ नमः शिवाय. श्रीहरि शरणं मम. श्रीकृष्णं शरणं मम. श्रीहरि शरणं मम. श्रीकृष्णं शरणं मम. श्रीहरि शरणं मम. श्रीकृष्णं शरणं मम. जरा व्याधी जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम. जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम.
जन्म मृत्यू जरा व्याधी. आपण जन्मल्यानंतर मरण अटळ आहे. जो प्राणी जन्माला आला तो नक्कीच मरणार. आणि मधला जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये ज्या व्याधी होणार आहेत, ज्या त्रास होणार आहेत, या त्रासाचा नेहमी मनुष्याने विचार करावायला पाहिजे. म्हणजे आपल्या शरीरावर, आपल्या मनावर वैराग्य निर्माण होऊन आपल्या हातून जे काही वाईट कृत्य वा पाप घडणार नाही आणि आपण या गोष्टीचा विचार केल्याशिवाय विवेक आणि वैराग्य आपल्या अंगी येणार नाही. आपल्या डोक्यावर नेहमी मृत्युरूपी काळ आहे आणि तो आपणास केव्हा घेऊन जाईल, म्हणून सतत ईश्वराचे चिंतन केले तर पापवृद्धी, आपली जी पापाची वृत्ती आहे ती उद्भवणार नाही. भगवंताचे भजन करण्यासाठी कोणताही क्षण क्षणोक्षणी तो योग्य असतो, अनुकूल असतो.
संसारातील अनेक अडचणी दूर ठेवून भगवंताचे भजन करावे. अडचणी दूर झाल्यानंतर मी भजन करीन असा विचार आपल्या अंगी जे अज्ञान आहे त्या अज्ञानामुळे आपल्या मनामध्ये येते. त्या बाबतीत एक तुम्हाला मी चांगले उदाहरण सांगतो. एका समुद्र किनाऱ्यावर एक मनुष्य स्नान करण्यासाठी जातो. तो स्नान करण्याऐवजी किनाऱ्यावर बसून राहतो. तेव्हा तिथे समुद्रामध्ये स्नानासाठी आलेले लोक विचारतात, तू स्नान करण्यासाठी येथे आला आहेस तर मग स्नान का करत नाहीस? तेव्हा तो मनुष्य उत्तर देतो, तो त्या लोकांना म्हणतो, तुम्हाला दिसत नाही का समुद्रामध्ये केवढ्या लाटा येत आहेत? या येणाऱ्या लाटा बंद झाल्या म्हणजे मी समुद्रामध्ये स्नान करीन. सांगण्याचे तात्पर्य, समुद्रामध्ये लाटा येणे कधी थांबेल का? याप्रमाणेच संसार समुद्रातही प्रपंचातही ज्या अडचणीच्या लाटा आहेत त्या लाटा, अडचणीच्या लाटा आपण जिवंत आहेत तोपर्यंत येणारच असतात. त्या थांबण्याची वाट बघणे योग्य नाही. त्याप्रमाणे अनुकूलता येईल तेव्हाच मी ईश्वराचे भजन करील असे म्हणणे योग्य नाही. मनुष्य जीवनामध्ये सर्वांगीण अनुकूलता कधीच येणार नाही. ज्याप्रमाणे समुद्राच्या लाटामध्येच त्या मनुष्याला स्नान करावे लागेल, त्याप्रमाणे प्रपंचामध्ये अडचणी असतानाच ईश्वराचे भजन, भगवंताचे नाम संकीर्तन करावे लागेल. अन्यथा संपूर्ण आयुष्य भगवंताच्या नाम संकीर्तनाशिवाय, भगवंताच्या भजनाशिवाय निघून जाईल. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचणी येत असतात, म्हणून आपल्या जीवनात जरी अडचणी आल्या तरी आपल्या जीवनाचे जे लक्ष्य आहे, भगवंताचे नाम संकीर्तन आहे, तीर्थयात्रा आहे, आपल्या जीवाचे कल्याण कसे करावे ते आपण कधीही विसरू नये. लोभी माणसांचे लक्ष म्हणजे पैसा असतो. आजकाल सर्वांचे लक्ष एकच आहे, ते म्हणजे पैसा कमविणे. परंतु पैसा अवश्य कमवा, परंतु आपल्या जीवनाचा जो मुख्य उद्देश आहे ते म्हणजे भगवंताचे नाम संकीर्तन. जसे महापुरुष भगवत भक्त यांचे लक्ष म्हणजे परमेश्वर असते. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये अर्जुनाला म्हटले आहे, अंतकाली तू माझे स्मरण केलेस तर तू मला येऊन मिळशील. यात अंतकाळ म्हणजे जीवनाचा अंतकाळ नसून तो प्रत्येक क्षणाचा अंतकाळ आहे. त्यामुळे प्रत्येक क्षणी ईश्वराचे चिंतन करावे, त्याचे ध्यान करावे. आपले मनुष्य जीवन हे क्षणाचे बनले आहे. आपणाला माहिती नाही, आपल्या जीवनातील कोणताही क्षण, आपल्या जीवनातील कोणताही क्षण हा आपल्या जीवनाचा अंतिम क्षण असू शकतो. म्हणूनच प्रत्येक क्षणी ईश्वराचे भजन करावे, चिंतन करावे. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजम मंगलम पुंडलिकाक्ष मंगलाय
यतनं हरी.
राधे राधे. गोपाल कृष्ण भगवान की जय. लोकांना वाटते संपूर्ण जीवन, जीवनातील प्रत्येक क्षण व्यवसाय करण्यातच गेला पाहिजे, नंतर ईश्वराचे चिंतन भजन करू, पण ते होत नाही. आणि अचानक आपल्या जीवनाचा अंतिम क्षण येऊन उभा राहतो आणि सारे जीवन, आपले जे जीवन आहे, आपले सारे जीवन ईश्वराशिवाय, ईश्वर चिंतनाशिवाय संपून जाते. एखाद्याने ईश्वराला फसवून, सॉरी, एखाद्याने इतरांना फसवून, समाजाला फसवून भरपूर काळा पैसा कमविला आणि म्हटले आता अंतिम आयुष्य भगवंताचे स्मरण करण्यात घालवीन तर हेही योग्य होणार नाही. पवित्र अंतःकरणाने प्रत्येक क्षणी भगवंताचे चिंतन करणे योग्य आहे, कारण तुम्ही ज्या गोष्टीचे नेहमी चिंतन करीत असता तीच गोष्ट तुमच्या अंतकाळी स्मरणात राहते. म्हणून भगवंतांनी गीतेमध्ये, भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये अर्जुनाला उपदेश करत असताना काय सांगितले? हे अर्जुना, तू माझे नित्य स्मरण कर. म्हणून मनुष्याने नेहमी भगवंताचे चिंतन करावयास पाहिजे. सुखदेव राजा परीक्षितांना सांगतात, हे राजा, मनुष्याचे सारे आयुष्य ईश्वर चिंतनाव्यतिरिक्त इतर गोष्टीचा विचार करण्यात संपून जाते. रात्रीचा काळ निद्रेत आणि विलासात निघून जातो आणि व्यवसाय व कुटुंबाची काळजी करीत दिवस संपून जातो. मनुष्याचा त्यांच्या आयुष्यातील बराचसा काळ हा व्यर्थ गप्पा मारण्यात, व्यर्थ वाचनात वाया जातो. अतिवाचनही चांगले नाही. अतिवाचनाने शब्दज्ञान वाढते आणि त्याबरोबर वृथा अभिमानही वाढतो. राजा, तुझ्या जीवनातील जो समय निघून गेला आहे त्यासाठी आता विचार करण्यात काहीही अर्थ नाही. भूतकाळाचा विचार करून काहीही लाभ होत नाही. तू आता तुझे वर्तमान सुधार. तुला जे 7 दिवस मिळाले आहेत त्या 7 दिवसाचा सदुपयोग कर. हे राजन, इंद्रिय सुखामध्ये मनुष्य फसला आहे. त्याचे खरे लक्ष काय आहे याचे त्याला भान नाही. शरीर, स्त्री, पुत्र या गोष्टी असत्य आहेत, तरी मानव प्राणी हा त्यांच्या मोहामुळे वेडा झालेला आहे. त्याला वेळेचे भान राहिले नाही. मोहामधून बाहेर येऊन, भानावर येऊन मनुष्याने प्रथम इच्छाशुद्धी केली पाहिजे. त्याला कोठे जायचे आहे, त्याला काय व्हायचे आहे, त्याचे ध्येय काय आहे, त्याने ते नक्कीच केले पाहिजे. मनुष्याने इच्छाशुद्धी केली की कर्मशुद्धी होते. मनुष्याने निश्चय केला की त्याला भगवंत प्राप्त करून घ्यायचा आहे, त्याला भगवंताच्या प्रभूच्या गोपालकृष्णांच्या धामाला जायचे आहे, त्याला पुन्हा जन्म घ्यायचा नाही. या जगात विकार वासना वाढल्या की त्याग आणि संयम कमी होऊ लागतो. काळाने धक्का मारल्यावर हे शरीररूपी घर, हे शरीररूपी घर रडत रडत सोडण्यापेक्षा आपले शरीर हे विवेकाने सोडले चांगले. आपले जे शरीर आहे, आपला जो अंतकाळ आहे ते विवेकाने सोडणे चांगले. म्हणून आपले मरण सुखकर व्हावे, आपला अंतकाळ चांगला व्हावा, म्हणून भगवंताचे प्रभूचे क्षणोक्षणी स्मरण करा. जीवनाच्या अंतकाळापर्यंत प्रत्येक क्षणाक्षणाला शरीर बदलत असते आणि प्रत्येक क्षणाला शरीराचा मृत्यू होत असतो. अंतकाळ म्हणजे प्रत्येक क्षणाचा अंतकाळ. अंतकाळ म्हणजे प्रत्येक क्षणाचा अंत. विचार करा, कालचा गेलेला दिवस किंवा सकाळचा गेलेला क्षण आपल्या जीवनामध्ये तो पुन्हा परत येत नाही. प्रत्येक क्षणाच्या अंती मनुष्याच्या शरीराचा मृत्यू होत असतो. म्हणून प्रत्येक क्षणी भगवंताचे, परमपिता परमात्म्यांचे स्मरण केले पाहिजे. संपूर्ण जीवनभर आपण ज्यांचा ध्यास घेतो, अंतकाळी सुद्धा आपणास तेच आठवते. एक मनुष्य संपूर्ण जीवन पैसा कमवण्यासाठी घालतो आणि ज्यावेळेला त्याचा अंतकाळ जवळ येतो त्यावेळेला त्या मनुष्याला बोलता येत नाही. तो आपल्या हाताने खानाखुणा करतो. त्यांच्या मुलाला वाटते आपल्या वडिलांना काहीतरी बोलायचे आहे, त्यांनी कुठेतरी धन संपत्ती ठेवलेली असेल, ती आपणास सांगावयाची आहे. म्हणून मुले विचार करून डॉक्टरांना बोलावतात आणि डॉक्टरांना सांगतात, आमच्या वडिलांना बोलता येईल असे काहीतरी करा. तेव्हा डॉक्टरांनी वडिलांना इंजेक्शन देऊन बोलते केले. तेव्हा त्यांचे वडील म्हणतात, अरे माझ्याकडे तुम्ही काय पाहत बसलात? गोट्यात बांधलेली वासरे सुटली आहेत, तुमचं त्यांच्याकडे काही लक्ष आहे की नाही? असे म्हणून तो मनुष्य आपला देह सोडतो. अशी आपल्या सर्वांची दशा होऊ नये यांची काळजी आपणच घ्यायला पाहिजे. ही कथा हसण्यासाठी नाही, हे उदाहरण म्हणजे सावध करण्यासाठी आहे. आपल्या घरामध्ये जर एकट्या माता लक्ष्मींचा कृपा आशीर्वाद झाला तर ती कधी कदाचित आपणाला रडवूनही जाईल, पण ती जर गोपाल कृष्णाबरोबर भगवंताबरोबर आली, त्या घरामध्ये भगवंताचे नाम संकीर्तन चालू असले तर ती सुखी करते. लोक म्हणतात काळाची वृद्धी कोण देते? आपल्या डोक्यावरचे केस पांढरे होणे, दात पडू लागणे हीच काळाची वृद्धी आहे. काळाची वृद्धी मिळाली की दूध भात खाऊन प्रभू भजन करण्याची वेळ आलेली आहे असे आपण समजावे. दात पडल्यानंतर हे मनुष्यांना काहीतरी खावे वाटते, परंतु जिभेचे चोचले पुरवत असताना अति खाण्याने मनाला शांती मिळत नाही.
आणि आपल्या ज्या वासना आहेत त्या वाढत जातात. पूर्वी काळी केस पांढरी होणे, दात पडू लागणे ही म्हातारपणाची लक्षणे समजली जात, पण या कलियुगामध्ये तरुणपणातही अशा गोष्टी घडतात. अशा असल्या तरीही प्रत्येक मनुष्याला आपण वार्धक्याकडे जात आहोत याची चाहूल त्याला लागते. म्हणून नाम संकीर्तन करा, भागवत कथा ऐका, म्हणजे आपले मरण, आपला अंतकाळ सुखमय होईल. श्रीराम जय राम जय जय राम. म्हणून भगवंताचे नाम संकीर्तन करा. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम, चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम, एकेकाक्षरं पुसा महापातकनाशनम, एकेकाक्षरं पुसा महापातकनाशनम.